मित्रांनो, आपण आता हरभरा पिकाच्या प्लॉटमध्ये आहोत आणि या हरभऱ्याला पेरणी करून जवळपास बत्तीस दिवस झालेले आहेत. परंतु तुम्ही जर फुटवा बघितला, अतिशय कमी फुटवा आहे. जर तुमच्या देखील हरभऱ्याला फुटवा अतिशय कमी असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही शेंडा खुडणी करणं खूप गरजेचं आहे. आता बरेच शेतकरी काय करतात की अधिक फुटव्यासाठी फवारणी करत बसतात, त्यापेक्षा तुम्ही जर शेंडा खुडणी केली तर निसर्गतः त्या हरभऱ्याला जबरदस्त फुटवे येणार आहेत. आता शेंडा खुडणी कधी करायची आहे? पेरणीनंतर पंचवीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान तुम्ही कधीही शेंडा खुडणी करू शकता. शेंडा खुडताना तुम्हाला काय करायचं आहे, फक्त वरचा जो शेंड्याचा एक ते दोन इंचाचा भाग असतो तो फक्त काढून आपल्याला टाकून द्यायचा आहे. शेंडा खुडणी केल्यानंतर मित्रांनो शक्यतो एखादी साध्या बुरशीनाशकाची फवारणी आपल्याला करायची आहे, कारण ज्या ठिकाणी आपण शेंडा खुडतो त्या ठिकाणी त्या झाडाला एक जखम झालेली असते, त्याच्यामधून बुरशीचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा एखाद्या किडीचा प्रादुर्भाव होऊ नये, त्यामुळे तुम्हाला सिंपल म्हणजे बावीस तीन असेल, साप असेल किंवा रोको असेल, अशा बुरशीनाशकाची तुम्ही त्या ठिकाणी फवारणी करू शकता. परंतु शेंडा खुडणी करताना तुम्हाला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. त्याच प्लॉटमध्ये शेंडा खुडणी करा ज्या प्लॉटला ॲटलिस्ट पंचवीस ते तीस दिवस झालेले आहेत. शेंडा खुडणी करताना सुरुवातीला त्या प्लॉटला निदान तीन ते चार फुटवे असावेत, तेव्हाच तुम्हाला शेंडा खुडणी करायची आहे. आणि जर प्लॉटला फुले लागायला चालू झाले असतील तर अजिबात शेंडा खुडणी करू नका. बरेच शेतकरी काय करतात की फुलं लागायला चालू झालेले असतात आणि तेव्हा शेंडा खुडणी करतात, त्यावेळी शेंडा खुडणी करायची नाही. जास्तीत जास्त पस्तीस दिवसाच्या आतमध्ये म्हणजे तीस ते पस्तीस दिवसाच्या दरम्यान आपल्याला शेंडा खुडणी करून घ्यायची आहे. चला तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि हरभरा पिकातील शेंडा खुडणीबद्दल तुमच्या मनामध्ये कोणतेही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सुचवा. आणि अजून देखील तुम्ही कृषी डॉक्टरला फॉलो केलं नसेल तर लगेच फॉलो करा.